तर मंडळी, हे आहे जायकवाडी धरण. आजचं जायकवाडी धरण हे प्रचंड मोठ्या प्रमाणात भरलेलं आहे आणि आपण पाहू शकत आहोत की या धरणाचे दरवाजे उघडलेले नाहीत तरी देखील या धरणाच्या दरवाजाच्या वरतून हे पाणी पडताना आपल्याला दिसतं आहे. तर मंडळी, जायकवाडी धरण हे आता खूप मोठ्या प्रमाणावर भरलेलं आहे. साधारणतः 84% हे धरण भरल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अधिकृत माहिती सकाळी 6 वाजता ही आपल्यासमोर येणार आहे. ते आल्यानंतर आम्ही ती माहिती तुम्हाला देऊच. पण तरीही आज आपण जायकवाडी धरणाचा संपूर्ण आढावा घेतलेला आहे. या माध्यमातून जायकवाडी धरणाचे जे दरवाजे आहेत त्या दरवाजाच्या वरतून हे सगळं पाणी वाहताना आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. मंडळी, जायकवाडी धरण हे मराठवाड्याची तहान भागवणारं एक अतिशय विशाल असं धरण आहे. साधारणतः 102.7 TMC जलक्षमता असलेलं हे धरण आहे आणि ते 90 ते 92 TMC जलसाठा त्यामध्ये आता झाल्याचं कळतं आहे. अधिकृत माहिती ही उद्या सकाळी आपल्याला 6 वाजता मिळणार आहे. तर सांगायची गोष्ट अशी आहे की जायकवाडी धरण आता इतकं भरलेलं आहे की दरवाजे उघडे नसताना देखील या जायकवाडी धरणाच्या गेटच्या वरतून हे पाणी उसळतं आहे. त्याचं कारण असं आहे की सध्या पावसाचा सीझन आहे आणि या पावसाच्या सीझनमध्ये जे मोठ्या प्रमाणात वारे वाहतात त्या वाऱ्यांमुळे पाण्याच्या लाटा ह्या या ठिकाणी निर्माण होत आहेत आणि या लाटा अतिशय उंच स्वरूपाच्या आहेत आणि या उंच असलेल्या लाटांमुळे हे पाणी दरवाजाला लागतंय आणि दरवाजाला लागून हे पाणी नदीपात्रात येतं आहे. आपल्याला दिसत असेल, काही क्षणाक्षणानंतर मोठमोठ्या लाटा या ठिकाणाहून येतात आणि पाणी त्या लाटेबरोबर दरवाजाच्या बाहेर कोसळताना या ठिकाणचं विहंगम असं दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे. तर जायकवाडी धरणाची ही परिस्थिती आहे. मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची ही परिस्थिती सध्या असल्याचं सांगितलं बोललं जात आहे. जायकवाडी धरणामुळे मराठवाड्याची तहान भागवली जाणार आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील जालना, बीड, परभणी, नांदेड, त्याचबरोबर इतर